मतदारसंघात कालपासून प्रचाराच्या तोफा थंडावल्या असून निवडणुकीचे अर्ज दाखल झाल्यापासून ते काल अठरा तारखेपर्यंत पंढरपूर मतदारसंघात सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराची राळ उठवली होती. आजपासून उद्या मतदानापर्यंत फक्त वैयक्तिक गाठीभेटी व निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला लक्ष्मी दर्शनाचा कार्यक्रम हा मतदारसंघात चालणार आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये दोन खासदार व एक माजी आमदार यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील तर काँग्रेसकडून Parineeti Shinde व भाजपकडून माजी आमदार Prashant paricharak यांच्यावर मतदारसंघातील उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी आहे. सोलापूर जिल्ह्यातील उमेदवारीबाबतचे सर्व अधिकार हे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांना देण्यात आले होते. याचा पुरेपूर सदुपयोग करत मोहिते पाटील यांच्याकडून सावंत यांच्या उमेदवारीचे प्रयत्न करण्यात आले व त्यात मोहिते पाटील यशस्वीही झाले. प्रचाराची धुरा मोहिते पाटील यांनी स्वतःकडे घेतल्यामुळे मोहिते पाटलांची प्रतिष्ठा येथे पणाला लागली आहे. लोकसभेला भगीरथ भालके यांनी केलेल्या मदतीची परतफेड म्हणून महाविकास आघाडीचे भगीरथ भालके हेच उमेदवार असणार असा शब्द खासदार प्रणिती शिंदे यांनी दिला होता. Parineeti Shinde यांनी दिल्ली दरबारी हा विषय नेऊन राज्यातील महाविकास आघाडीचा निर्णय होण्याच्या आधीच भगीरथ भालके यांना एबी फॉर्म मिळवून दिला. भगीरथ भालके यांच्या प्रचारातही Parineeti Shinde या सक्रिय राहिल्या व Parineeti Shinde यांच्याकडून सर्व प्रकारची रसदही भालके यांना मिळाली असल्याची चर्चा आहे. दुसरीकडे पांडुरंग परिवाराचे सर्वेसर्वा Prashant paricharak सुरुवातीचे काही काळ नाराज असलेल्या परिचारकांची समजूत काढण्यात भाजपला यश आले व त्यानंतर तन मन धनाने परिचारक समाधान आवताडे यांच्या प्रचारात उतरले. पक्षाने समाधान आवताडे यांची पूर्ण जबाबदारी Prashant paricharak यांच्यावर दिली आहे. आता येणाऱ्या तेवीस तारखेला दोन खासदार व एक माजी आमदार यांच्यापैकी कोण बाजी मारणार हे बघणे औचित्याचे असेल.